नमस्कार. फायनली देविका आणि पंकज बोलत असतात. देविका म्हणत असते, पंकज काहीतरी कर ना या सत्या मीराचं. त्यावर पंकज म्हणत असतो, गप्प बस, तुझ्यामुळे ना मला माझ्याच घरात राहायचे वांदे झालेत. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचं काय तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं तुझीच आयडिया होती ना चौदा लाख रुपये जमवण्यासाठी आपण सगळ्यांना भूत बनवून घाबरवायचं. काय झालं सांग ना, सगळ्यांसमोर आपण उघडे पडलो ना. तुझ्यामुळे फक्त मला माझ्या घरच्यांसमोर मान खाली घालावी लागली. त्या सत्याने तर नको तेवढं बडवलंय मला. त्यावर देविका म्हणत असते, तेच तर, तुला राग कसा येत नाही? त्या सत्याला असाच सोडणार आहेस का तू? त्यावर पंकज म्हणत असतो, मी काही करू शकत नाही त्याचं, हे तुला चांगलंच माहिती आहे, तरी पण तू मला का फितवते? त्यावर मात्र देविका म्हणत असते, मी तुला फितवत नाहीये, तर मी तुला जाग करते. झोपलायस तू, स्वतःच्याच फॅमिलीकडनं तुझ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा अन्याय होतोय, त्यामुळे त्यातून तुला जाग करते मी. त्यावर पंकज म्हणत असतो, मला काही कळत नाहीये, आता गप्प बसशील का? एक तर सत्याने मला तुडवल्यामुळे माझं अंग बेकार दुखतंय. त्यावर देविका म्हणत असते, मला कळून चुकलंय, तुझ्याकडनं काहीच होऊ शकत नाही, आता काय ते मलाच करावं लागणार आहे. असं बोलून आता देविकाने एक वेगळीच कल्पना लढवलेली असते आणि ती मनातल्या मनात बोलत असते, आता तर या सत्यावर वार करण्यासाठी मला मीराला बकरा बनवावं लागणार आहे. आणि अशातच आता देविका तिच्याच ओळखीच्या एका व्यक्तीला कॉल लावत असते. इकडे आपण पाहतोय आता देविका आणि पंकज या दोघांचं नक्की बेडरूममध्ये काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी निरूपा पंकजच्या बेडरूम जवळ जाऊन उभी राहिलेली असते. कारण पंकज आणि देविकामध्ये काही षडयंत्र रचत असेल तर त्याची आधीच माहिती आपल्याला हवी. पण पंकजचं आणि देविकाचा कायच आवाज बाहेर येत नसल्यामुळे निरूपा निश्चिंत असते. आणि अशातच आता देविकाने ज्या व्यक्तीला कॉल लावलेला असतो त्याने कॉल उचलल्यावर देविका म्हणत असते, मी तुला काल जे काम सांगितलं होतं केलंस का? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो तेवढं सोपं नाहीये ते, जरा वेळ द्या, विचार करूनच मला पुढचं पाऊल टाकावं लागेल. त्यावर देविका म्हणत असते, हे बघ वेळच नाहीये माझ्याकडे, त्यामुळे तुला सांगते, जर करायचं असेल तर लवकर कर, नाहीतर नाही केलंस तरी चालेल. असं बोलून आता देविकाने फोन ठेवलेला असतो. पंकज म्हणत असतो, काय गे देविका, काय चाललंय काय तुझं?
कशाबद्दल बोलते समोरच्या व्यक्तीला. त्यावर देविका म्हणत असते, आता तर या मीराला बकरा बनवून सत्यावर वार करणार आहे मी. त्यावर पंकज म्हणत असतो, मलाही सांग कसं ते. मग देविकाने सांकेतिक भाषेमध्ये पंकजला सगळं काही समजवल्यावर पंकज म्हणत असतो, अगं हे खूप बेस्ट आहे, असंच जर करायचं आहे तर त्यात मला सुद्धा घे ना. अशातच आता देविका म्हणत असते, मी या मीराला भरपूर दारू पाजणार आहे. एकदा का मीराच्या घशात आपण दारू ओतली ना का ती वेड्यासारखं वागेल आणि त्यानंतर मीराची आणि सत्याची चांगलीच नाचक्की सगळ्यांसमोर होईल, घरातले त्यांच्या विरोधात बोलू लागतील. त्यावर पंकज म्हणत असतो, जेवढं सोपं वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे, कारण मीराला दारू पाजणं म्हणजे तुला काय वाटतं एकदम सोपं आहे का? त्यावर देविका म्हणत असते, ते माझं मी बघते, तुझ्याच्यान ते शक्य नाहीये हे मला कळून चुकलंय. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. आणि अशातच आता सगळेच बसलेले असताना देविकाने ऑनलाईन कोल्ड्रिंकची मोठी बॉटल मागवलेली असते. आता ती ब्लॅक कलरची कोल्ड्रिंकची बॉटल डिलिव्हरी बॉयने आणून दिल्यावर सगळेच अवाक होतात की आज चक्क देविकाने कोल्ड्रिंक का मागवलंय. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, काय गं देविका, आज चक्क कोल्ड्रिंक? त्यावर मात्र देविका म्हणत असते, हो आई, मला असं वाटतंय आपल्या सगळ्या कुटुंबाने बसून आज आपण कोल्ड्रिंक प्यायला हवं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ठीक आहे, आण इकडे, मी सगळ्यांना ग्लास भरून देते. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई तुम्ही कशाला, मी देते ना, तुम्ही बसा. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगं देविका आण, मी पण तुझी मदत करते. त्यावर देविका म्हणत असते, काही गरज नाही मीरा, मी आणते ना, काही काळजी करू नका, अगदी सगळ्यांना बरोबर ग्लास भरून आणते. आणि अशातच आता थेट देविकाने ती कोल्ड्रिंकची बॉटल किचनमध्ये नेलेली असते. तिथे तिने आधीपासूनच दारूची बॉटल ठेवलेली असते. आता एका ग्लासमध्ये तिने कोल्ड्रिंक कमी आणि दारू जास्त ओतलेली असते आणि बाकी सगळ्या ग्लासमध्ये कोल्ड्रिंक ओतून थेट देविका तिथे आणून ठेवते जिथे हे सगळे बसलेले आहेत. आता सगळ्यांना एक एक ग्लास कोल्ड्रिंक या देविकाने दिलेलं असतं. फक्त मीराच्या हातात हिने दारू प्लस कोल्ड्रिंकचा ग्लास दिलेला असतो. सगळेच आता थोडं थोडं करून कोल्ड्रिंक पित असतात. मीराला मात्र थोडं वेगळंच जाणवतं की हे कोल्ड्रिंक असं का लागतंय. आता मीराच्या रिॲक्शनवरून लगेचच सत्या देविकाला म्हणतो, काय गे बाबडे, माझ्या बायकोला जे प्यायला दिलंयस ते कोल्ड्रिंकच आहे ना? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, अरे सत्या, आत्ताच या डिलिव्हरी बॉयने कोल्ड्रिंकची बॉटल आणून दिली ना, मग अजून काय वेगळं असणार आहे? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, अहो पण बाईसाहेब, हे कोल्ड्रिंक जरा वेगळंच लागत नाहीये का? त्यावर सगळेच म्हणत असतात, कोल्ड्रिंक तर कोल्ड्रिंक सारखंच लागतंय.
पण मीराला ते कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक लागत नसतं तर वेगळंच काही लागत असल्यामुळे सत्या म्हणत असतो, थांब धूमकेतू, मला बघू दे. आता मात्र देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. देविका म्हणत असते, सत्या अरे असं काय करतोयस, तिचं कोल्ड्रिंक तिला पिऊ दे ना, तुझं तुला दिलंय ना, तुला आणखी हवंय का मला सांग. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, ए बबडे, मला काय तुझं कोल्ड्रिंक आणखी नकोय, पण माझ्या बायकोला तू काहीतरी वेगळं दिलंयस असं का वाटतंय मला. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, पंकज सांग ना सत्याला, आपण मीराला कोल्ड्रिंकच दिलंय ना. त्यावर पंकज म्हणत असतो, हो हो सत्या, मीराला सुद्धा कोल्ड्रिंकच दिलंय. अशातच आता थेट सत्या उठतो आणि थेट मीराच्या हातातला ग्लास हातात घेत थोडंसं पिऊन बघतो आणि तो एवढा चिडलेला असतो, एवढा चिडलेला असतो की विचारून सोय नाही. अशातच आता सत्या म्हणत असतो, काय गे बबडे, माझ्या बायकोला दारू पाजतेस तू. हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर म्हणत असतात, सत्यजित काय बोलतोयस तू हे, आम्ही सगळे कोल्ड्रिंक प्यायलो आणि तू मीराला दारू दिली म्हणून बबडीला ओळखतोयस. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, होय बाप, या देविकाने आतमध्ये किचनमध्ये काहीतरी गडबड केली आहे, आता तर हिचा पर्दाफाश करायचाच मला. आणि अशातच आता सत्या थेट किचनमध्ये जातो आणि आतमध्ये ठेवलेली दारूची बॉटल बाहेर घेऊन येतो. सत्या म्हणत असतो, बाप बघ, या देविकाने आतमध्ये तुम्हा सगळ्यांना कोल्ड्रिंक दिलं पण माझ्या बायकोला दारू दिली, याचा अर्थ काय, तर हिने दारू प्यायची आणि नंतर झालेला तमाशा आणि त्यानंतर माझ्या बायकोला सगळ्यांनी नाव ठेवायचं, हाच हिचा प्लॅन होता, बरोबर ना बबडे. आणि अशातच आता देविका फुल घाबरलेली असते. सत्या म्हणत असतो, हे डोकं तुझंच असू शकतं पण यात हा तुझा नालायक नवरा सुद्धा शामिल आहे, आता तर याला कुत्र्यासारखा मारतो मी. लगेचच सत्याने बाजूला असलेल्या चेअरवर जोरात लात मारलेली असते आणि ती चेअर जाऊन पंकजच्या ढोपरालाच लागते. पंकज तिथेच पडतो. पंकज म्हणत असतो, मम्मा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए सत्या काय चालवलेस तू, आण बघू नक्की ती दारू आहे का मला बघू दे, का तू रात्री प्यायलास ती उतरली नाही तुझी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, ए निरूपा, मी दारू सोडली तुला चांगलंच माहिती आहे, तरी पण मला बेवडा बेवडा बोलू नको. अशातच आता थेट निरूपाने सत्याच्या हातातील धूमकेतूचा तो ग्लास हातात घेत थोडं प्यायल्यावर निरूपा म्हणत असते, वय की दारूच आहे ही. आणि अशातच आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता निरूपा सगळेच ते कोल्ड्रिंक पिऊन टाकते दारूवालं. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा हलाय डुलायला लागते. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाला हलता डुलताना पाहून सुधाकर, आजी या सगळ्यांनाच कळून चुकलेलं असतं की देविकाने जाणून बुजून या ग्लासामध्ये दारू ओतलेली आहे, जेणेकरून ती दारू मीराने प्यावी. पण आता ती दारू निरूपाने प्यायल्यामुळे आणखीनच गोंधळ वाढलेला असतो. देविकाची घाबरगुंडी उडालेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आता सुधाकर निरूपाला आवरत असतात, पण निरूपा मात्र आता काही केल्या स्वतःला कंट्रोल करू शकत नसते, कारण तिने जी दारू प्यायलेली असते ती हाय व्होल्टेज असते. त्यामुळे आता थेट तिथे चाललेला गोंधळ कसा शमवायचा याचा विचार सुधाकर, मीरा करत असतात. आणि अशातच आपण पाहतोय थेट चिडलेल्या सुधाकरने आता पंकज आणि देविकाला असं म्हटलेलं असतं, फक्त निरूपाला स्वस्थ शुद्धीवर येऊ दे, मग तुमचं काही खरं नाही. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, बेबी मी तुला बोललो होतो नको त्या उचापत्या करू नकोस, बघ सगळं आपल्याच अंगाशी आलं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, प्रत्येक वेळी स्वतःचं अंग कसं काय काढून घेतोस रे तू? आता जे काही मी केलंय माझ्या डोक्याने केलंय, आता प्रॉब्लेममध्ये आपण दोघं आलोय ना, तर या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी दोघांनी विचार करूया. इकडे आपण पाहतोय आता निरूपा दारू प्यायलेल्या नशेतच थेट बोलत असते, अहो आत्ताच्या आत्ता या पंकजला आणि देविकाला हाताला धरून घराबाहेर काढा, ही घाण मला माझ्या घरात नकोय. हे वाक्य ऐकल्यावर पंकज आणि देविका प्रचंड घाबरतात. पंकज म्हणत असतो, देविका आलं ना लक्षात तुझ्या, किती मोठा घोळ करून ठेवलायस, सांगितलं होतं तुला मी असं काही करू नकोस. आता तुझ्या या चुकीमुळे मला देखील माझं राहतं घर सोडावं लागणार आहे. त्यावर देविका म्हणत असते, अरे असं काय करतोस तू, काहीतरी करायला हवं होतं ना, आपण नेहमीच या सत्या आणि मीराच्या दबावाखाली राहायचं का? त्यावर लगेचच आता मीरा सानकन देविकाच्या कानाखाली देत म्हणत असते, कसला दबाव, तुझ्यावर कोणत्या प्रकारचा दबाव टाकला आम्ही? लक्षात ठेव, कधीच तुला आम्ही कोणत्याच प्रकारे काहीही उलट सोलट बोललेलो नाहीये. या घरात राहता तुम्ही, तुमचाही अधिकार आहे, पण जर अशा उलट सुलट कारनामे करत असाल तर खरंच बाईसाहेब जे म्हणतायत ते अगदी योग्य आहे, तुम्हाला या घरात स्थान नाही. बाईसाहेब तुम्हाला हवा तो निर्णय घ्या, हाकला तुम्ही यांना घराबाहेर. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, अगदी बरोबर आहे, मला माझी सून आधी देविका वाटत होती, पण खरंच जिला मी लाथाडली, जिला मी आत्तापर्यंत नको नको ते बोलली, तिने माझं सगळं काही सहन केलं, पण खरंच मीरा तूच या घराची सून शोभतेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मीराला खूप बरं वाटतं. सत्या म्हणत असतो, ए निरूपा दारूच्या नशेत बोलतेस तू. त्यावर निरूपा म्हणत असते, दारूच्या नशेत बोलत असेल ना तरी मला कळतंय, खरंच या घराला आवरून आणि सावरून ठेवणारी एकच मुलगी असू शकते, ती म्हणजे मीरा सत्यजित गायकवाड.
या देविकाला ते जमणारच नाही. देविका फक्त कट कारस्थानी करणारी आहे, त्या कट कारस्थानशिवाय तिला काही सुचतच नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई मला माफ करा, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, मला असं वागायला नको हवं होतं, पण मी काय करू, खरंच मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये होते. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस ग खोटारडे, कसला प्रॉब्लेम तुझा? चौदा लाख रुपयासाठी तुम्ही जे काही केलं ना ते जर आम्ही पोलिसांना सांगितलं ना तर पोलीस तुमची चामडी उधळून काढतील. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा नको नको नको, मला पोलिसात देऊच नको, मी आता तू सांगशील तेच करणार आहे, माझं कॅनडाचं जायचं भूत उतरलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्यजित म्हणत असतो, निरूपा बघ काय तो विचार कर, यांना घराबाहेर काढायचं असेल तर आत्ताच्या आत्ता दोघांच्या कंबरठ्यात लाथा घालून बाहेर काढतो. त्यावर लगेचच आता पंकजने आपल्या कमरेवर हात ठेवत म्हटलेलं असतं, नको रे नको सत्या, नको मारू, आधीच तू मला खूप बदडवलंयस, त्याच्यामुळे संपूर्ण अंग दुखतंय माझं, आणखी मारायची सुरुवात केलीस तर मी उठणारच नाही. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, असं काय रे तू, डॉक्टरकडे जा, बरा होशील. आणि अशातच आता थेट सत्याने हाताला धरून या देविका पंकजला घराबाहेर टाकलेलं असतं. घराबाहेर उभं राहून देविका पंकज आता भीक मागत असतात की आम्हाला घरात राहू दे राहू दे. पण सत्या मात्र निरूपाला म्हणत असतो, निरूपा एक रात्र तरी यांना घराबाहेर राहू दे, यांना घराची किंमत, आपल्या लोकांची किंमत कळू दे, मगच आपण काय तो विचार करू. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, रात्रीच्या रात्री घराबाहेर राहून कसं टिकणार आम्ही, प्लीज मला घरात घ्या. त्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, दार लावून घे सत्या, मला ही घाण घरात नकोय. आणि लगेचच सत्याने दार लावून घेतलेलं असतं. बाहेर पंकज या देविकाला खूपच बडबडत असतो. पंकज म्हणत असतो, आज माझं राहतं घर मला सोडावं लागलंय फक्त तुझ्यामुळे, नको त्या उपद्रव्या केल्यास तू, काय गरज होती दारूचा कारनामा करायची, त्या सत्याने सगळं काही हाणून पाडलं ना, बघितलंस सत्या किती हुशार आहे. त्यावर देविका म्हणत असते, त्याच्या हुशारीचे गुणगान गाऊ नकोस, माझं डोकं आधीच सटकलंय. त्यावर मात्र आता देविकाला पंकज म्हणत असतो, अच्छा. त्यावर लगेचच आता या दोघांचा चाललेला वाद आणि शेवटी सुधाकरन म्हणत असतात, दोघं आता गप्प बसा, नाहीतर तुम्हा दोघांना पोलिसात द्यायला मला फारसा वेळ लागणार नाही. त्यावर लगेचच आता पंकज गप गुमान तिथे बसलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही विशेष पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
घ्या.